नमस्कार, आपण पाहूया शेतकरी व महिला बचत गट योजनेबाबत माहिती. रिअल बिझनेसच्या माध्यमातून IMDS limited CSR व विकास निधीतून कौशल्य व उद्योजकता विकास कार्यक्रम व कॅन्सरमुक्त महिला अभियान अंतर्गत माहिती आपण पाहूया. ध्येय व उद्देश. महाराष्ट्रातील 358 तालुका व शहरी भागासाठी गाव पातळीवर निर्मिती, प्रक्रिया, पॅकिंग, वाहतूक, साठवणूक, विक्री व विपणन क्षेत्रात उद्योग विकासासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना राबवत असताना महिला आणि शेतकरी गट नोंदणी करून त्यांना भांडवल व विक्री उपलब्ध करून देण्याचा मुख्य उद्देश आहे. तालुका समन्वयक मार्फत प्रत्येक गावात किमान एक गट जोडण्याचा उपक्रम सुरू आहे. नोंदणीनंतर कौशल्य विभाग व आपल्यामार्फत जिल्हा मार्गदर्शन कार्यशाळा व सन्मान सोहळा आयोजित करण्यात येतो. योजना व लाभ. या योजनेमध्ये पूर्वी नोंदणीकृत असलेला कोणताही शेतकरी किंवा महिला बचत गट सहभागी होऊ शकतो. नवीन गट नोंदणी करावयाचा असल्यास आपल्या जवळील कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत आपला गट नोंदवावा. जो गट नोंदणी होईल त्या गटासाठी पुढील बाबी विनाशुल्क दिले जातील, जिथे बाहेर तुम्ही कोणत्याही महा ई सेवा केंद्रातून किंवा कोणत्याही कार्यालयातून पुढील बाबी काढण्याकरता गेलात तर त्याचे नोंदणी शुल्क किंवा आकारण्यात येणारे दर आपण पुढे पाहूयात. सेवा, प्रशिक्षण व मार्गदर्शन. बाहेर आकारण्यात येणारे शुल्क. MSME नोंदणी करावयास गेल्यास 100 रुपये आपणास बाहेर आकारण्यात येतात. झिरो बॅलन्स बँक खाते उघडण्यास गेल्यास 1000 रुपये शुल्क आकारण्यात येतो. प्रकल्प अहवाल 2000 रुपये. उद्योग मार्गदर्शन व निवड 2000 रुपये. विक्री विपणन प्रशिक्षण 5000 रुपये. वितरक कोड 5000 रुपये. उत्पादन जोडणी 2500 रुपये. पॅकिंग व डिझायनिंग मार्गदर्शन 3000 रुपये. आयकर भरणा मार्गदर्शन ॲज पर प्रोजेक्ट. 15 लाखपर्यंत भांडवल उपलब्धता ॲज पर प्रोजेक्ट. जिल्हा कार्यशाळा 500 रुपये. 4 प्रकल्पचे प्रक्रिया व पॅकिंग प्रशिक्षण ॲज पर प्रोजेक्ट. प्रक्रिया व पॅकिंग प्रकल्प कौशल्य प्रमाणपत्र 10,000 रुपये. 350 प्रकारची उत्पादने विक्रीसाठी विना गुंतवणूक दिली जातील ॲज पर सेल. सर्वसाधारण 35,000 रुपयाची सेवा, प्रशिक्षण व मार्गदर्शन आपल्याला स्थानिक पातळीवर विनाशुल्क उपलब्ध करून दिले जात आहे.
ज्या गटाची नोंदणी होईल त्यांना ऑनलाईन मोफत मार्गदर्शन करण्यात येईल. नोंदणीनंतर आमच्यामार्फत दोन प्रकारचे उद्योगाची संधी आपल्याला उपलब्ध करून दिली जाईल. आमच्या प्रकल्पची निवड केल्यास अनुदानासहित भांडवल व विक्री उपलब्ध करून दिली जाईल किंवा तुमचा कोणताही उद्योग सुरू करावयाचा असल्यास त्यासाठी मार्गदर्शन व भांडवल उपलब्ध केले जाईल. राज्यभर आमचे फिरती विक्री केंद्र सुरू असल्याने आपली उत्पादने आपण जोडू शकता. पुढे दिलेल्या चार्टमधील विक्रीसहित किंवा वैयक्तिक कोणताही एक प्रकल्प आपणास सुरू करता येईल. पुढे पाहू शकतात उपलब्ध प्रकल्प. आपण पाहू शकतात या यादीमध्ये 100 पेक्षा जास्त उद्योग आपल्याकडे उपलब्ध आहेत, जे तुम्ही वैयक्तिक लेव्हलला सुरू करून घेऊ शकतात. तसेच रिअल बिझनेस मार्फत विक्रीसहित उपलब्ध असलेले प्रकल्प खाली आपण पाहू शकतो. हे प्रकल्प रिअल बिझनेसच्या मार्फत विक्रीसहित रिअल बिझनेसमध्ये उपलब्ध आहेत. आता पाहूया बचत गट नोंदणी टप्पे, प्रक्रिया व आवश्यकता. सर्वप्रथम आमच्या समन्वयक अथवा थेट टीम मार्फत सर्व माहिती घ्यावी अथवा दैनंदिन मीटिंग जॉईन करावी. आमच्यामार्फत यशस्वी सुरू असलेल्या प्रकल्पची ऑनलाईन पाहणी करणे. नोंदणी अर्ज सर्व सभासद आधार व पॅन कार्ड जोडून प्रक्रिया पूर्ण करणे. आपली हजेरी व नोंदणी रजिस्टर तयार करणे. वार्षिक वेळापत्रकनुसार मीटिंगला उपस्थित राहणे. प्रथम तुमच्या स्थानिक पातळीवर प्रशिक्षण आयोजित करणे. जिल्हा कार्यक्रमास सर्व सभासदांनी उपस्थित राहणे. उत्पादन जोडावयाचे असल्यास नोंदणी करणे. विक्रीसाठी उपलब्ध उत्पादन टेस्टिंगसाठी पाठवणे. वरील सर्व सेवा व सुविधा पूर्णपणे विकास निधीतून आपल्याला उपलब्ध केल्या असून कोणतेही शुल्क आकारले जात नाही. सर्व बाबी विनाशुल्क आहेत, परंतु सर्व गटांना आपल्या समूहामार्फत उत्पादित केलेल्या उत्कृष्ट दर्जाचे सॅनिटरी पॅड प्रत्येक सभासदाने 1000 रुपये भरून खरेदी करणे अनिवार्य आहे. यामध्ये महिलांना कॅन्सरमुक्त अभियानात सहभागी करून मासिक पाळीचे महत्त्व सांगण्यात येत आहे. तसेच ज्यांनी आपले उत्पादन तयार केलेले आहे त्यांना आपल्यामार्फत विक्री उपलब्ध होत आहे. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आता आपण पाहत आहोत विविध विभागात घेण्यात आलेल्या कार्यशाळा व शिबिरे यांची क्षणचित्रे. पुणे विभाग तसेच मुंबई विभाग, संभाजीनगर विभाग, सोलापूर विभाग, नांदेड विभाग, नाशिक विभाग आणि महाराष्ट्र राज्य समन्वयक व उद्योजक अधिवेशन मुंबई येथे संपन्न झालेले आहे. तरी आपण देखील या योजनेचा घटक बना आणि आपल्या विभागामध्ये नेतृत्व करण्याची आणि इतर महिला भगिनींचा विकास करण्याच्या संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.